भर पावसात तोंडावर पट्ट्या बांधून महिलांचे मूक आंदोलन. लाडक्या बहिणीला सुरक्षा देण्याची व गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी. कोलकाता येथील निवासी डॉक्टरवर झालेला बलात्कार व बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या विद्यार्थिनींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात देशात व राज्यात संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान महिला सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून बुलढाण्यात आज भर पावसात काँग्रेसच्या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तोंडावर काळी पट्टी लावून मूक आंदोलन केले. यावेळी लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या असे हातात फलक घेऊन शासनाचे लक्ष वेधले. राज्यात महिला सुरक्षित नसून ही जबाबदारी घेत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्रीताई शेळके यांनी या आंदोलनादरम्यान केली आहे.
पर अरे ओल्ला झालो मी माझ्या घरून. हो रे. मारा लवकर भिजवलं पटकन त्याला उठवा.
अरे नाही नाही नाही, बसू द्या, बसू द्या.
अरे चालू ना, मोबाईल पण हँग झाला.
आप सब लोग जानते हैं कि देश में क्या घट रहा है. अभी अभी जो कोलकाता में हुआ है, एकदम अमानवीय व्यवहार एक बच्ची के साथ हुआ है, डॉक्टर के साथ हुआ है, तो ये कब तक चलेगा? इधर अ, अकोला में, मुजफ्फरनगर में, तो हर जगह यही हाल हो रहा है. तो इसके लिए राज्य शासन ने, सरकार ने अपनी जिम्मेदारी स्वयं संभालनी होगी और कड़े से कड़े सख्त कानून बनाने चाहिए कि किसी की हिम्मत ना हो महिलाओं की तरफ आंख उठा के भी देखने की, क्योंकि देश में यह हाल हो गया है कि एक भी महिला सुरक्षित नहीं रही, चाहे आप देख लो कि सत्तर साल की महिला हो या चार साल की बच्ची हो.
सरकार जे लाडकी बहीण योजना देत आहे त्या योजनेचा काहीच फायदा नाही आहे. ते दीड हजार रुपये देऊन ते एका हाताने देत आहे, एका हाताने काढून घेत आहेत. त्याच्यामुळे त्या योजना राबवून काहीच फायदा नाही आहे. आजकाल जे महिलांवर अत्याचार वाढले आहेत, लहान लहान मुलींनाही अत्याचार खूप वाढलेले आहेत, तर याच्यासाठी सरकारने काही केलं पाहिजे. आपल्या इकडे अशी कोणतीच का हे नाही आहे की कायदा काढलेला नाही आहे की अशी कारवाई झाल्यावर त्या याच्यावर की लगेच त्याच्यावर काही कारवाई करता येईल. कारण की एक केस होऊन ती केस तशीच पडेल राहते, तर त्याच्यानंतर सतरा ते साठ केसेस.
देशात आणि राज्यात महिलांचा सुरक्षेचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात हा ऐरणीवर आलेला आहे. राज्यातही बदलापूरची घटना असेल किंवा बुलढाणा या ठिकाणी काल काही शाळकरी शाळकरी मुलींवर अत्याचाराची घटना घडली ती उघडकीस आली. हे जे काही महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महिलांवरचे अत्याचार वाढलेत, गुन्हेगारी वाढली आहे आणि हे भयंकर आहे. त्याची प्रचंड चीड प्रत्येक महिलेच्या मनामध्ये आहे. आज या ठिकाणी कुठल्याही राजकीय कार्यक्रम करण्यासाठी किंवा राजकारण करण्यासाठी महिला बस जमलेल्या नाहीत. या ठिकाणी बसलेली प्रत्येक महिला ही कुठेतरी पालक आहे. मुलीची पालक म्हणून माझी विनंती आहे राज्य शासनाला की आपण या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन राज्यातल्या लेकीबाळींना खरं म्हणजे सुरक्षा पुरवणं महत्त्वाचं आहे. आज लाडकी बहीणच्या नावाखाली जे तुम्ही पैशांचं ना आमिष दाखवून महिलांची मतं घेतायत, ते मताचं राजकारण करण्याच्या ऐवजी आपण महिलांना सुरक्षा द्या, आपल्या लाडक्या बहिणींना सुरक्षा द्या, त्यांच्या लेकराबाळांना सुरक्षा द्या, एवढंच माझं मागणं आहे. आणि जर या राज्याचे गृहमंत्री, पोलीस प्रशासन महिलांना आणि मुलींना, लेकीबाळींना सुरक्षा पुरवू शकत नसेल, असमर्थ असेल, तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.